विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आपण एक बॅच सुरू करतोय. ह्या बॅचचं स्वरूप असं असणार आहे की त्याला आपण म्हणतो निर्धार बॅच. ह्या बॅचचं नावच दिलं आहे निर्धार. म्हणजे तुम्ही जर विद्यार्थी मित्रांनो पुढच्या 2026 मध्ये जर ठरवलेलं असेल की आपल्याला पोस्ट काढायची आहे, प्रत्येक मुद्दा कमी दिवसामध्ये कसं करता येईल हे ठरवलेलं असेल, कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास आणि योग्यरित्या अभ्यास कसा करायचा हे सुद्धा ठरवलेलं असेल, आणि ज्या 2026 ला ज्या काही सरळ सेवा एक्झाम सर्व MPSC मार्फत होणार आहे ते, आणि त्याच्या व्यतिरिक्त जे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून गट ब कंबाईनची आणि गट क ची जी तारीख जाहीर झालेली आहे, तर त्याच माध्यमातून जर तुम्ही ठरवलेलं असेल तर विद्यार्थी मित्रांनो ही बॅच तुमच्यासाठी खूप फायदेशीर असणार आहे. आणि ती बॅच फक्त ना फक्त आपण 4999 रुपयामध्ये घेतोय. ती लाईव्ह स्वरूपात आणि रेकॉर्डेड स्वरूपात असणार आहे. म्हणजेच काय, तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स पर्यंत आपण घेण्याचा प्रयत्न करणार. अगदी पाठ्यपुस्तकापासून अभ्यासक्रम पहिल्या दिवसापासूनच सुरुवात होणार की अभ्यासक्रम कशा पद्धतीने असतो आपला, काय करायचं तुम्हाला, काय नाही करायचं हे सुद्धा तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्याच नंतर तुम्हाला लक्षात येईल काय करण्यापेक्षा काय नाही करायचं हे जर विद्यार्थ्यांना कळलं ना मित्रांनो, तुम्हाला खूप राहणार आहे. खूप अगदी बारकाईने एक एक टॉपिकवरती विश्लेषण करणार आहे आपण. मागील 10 वर्षाचे प्रश्न सुद्धा आपण त्यामध्ये मी विश्लेषण स्वरूपामध्ये घेण्याचा प्रयत्न करेल. एखादी टॉपिक जर तुम्हाला करायचं असेल तर खरंच हा टॉपिक मागील 10 वर्षापासून मला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून MPSC ला किंवा कंबाईनला विचारलेला आहेत का, खरंच तो टॉपिक महत्वाचा आहे का, मग मला मोजके टॉपिक अभ्यास करता येईल का, याचे सर्व प्रश्न तुम्हाला मिळेल. खूप सारखं नाही करायचं आहे पण मोजकं करायचं, पण आपला स्कोर कसा काढेल, प्रत्येक विद्यार्थ्याला इतका कॉन्फिडन्स येईल की त्याचा पुढच्या परीक्षेमध्ये 60+ स्कोर कसा येईल, प्लस म्हणत आहे, याचं कॉन्फिडन्स नक्की तुम्हाला येईल. फक्त विद्यार्थी मित्रांनो एक विश्वास ठेवा स्वतःवर आणि आपण अभ्यास करत असल्या त्या अभ्यासावरती, आणि विद्यार्थी मित्रांनो विश्वास ठेवा, काळजी करू नका. तुम्हाला प्रत्येक मुद्दा आम्ही देण्याचा प्रयत्न करेल. प्रत्येक विषयातला अगदी बारकाईने सखोलपणे कशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करायचा हे सर्व करेल आपण. त्यासोबतच GS हा विषय म्हणजे हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स हा पूर्णतः विषय मी स्वतः घेणार आहे. आणि त्यानंतर जे राहिलेला गणित, गणित बुद्धिमत्ता आणि मुख्यचे विषय आणि त्यासोबतच मराठी आणि इंग्लिश यांच्यासाठी वेगवेगळे टीचर आहे, तुम्हाला वेगळी फॅकल्टी उपलब्ध होणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका, खूप चांगल्या व्यक्तींकडून तुम्हाला शिकायला मिळणार आहे वेगवेगळ्या विषयाचं. त्यासोबत चालू घडामोडीचा अभ्यास सहित तुम्हाला कसं करता येईल, अगदी पेपरला जाण्यासाठी सुद्धा कसं करता येईल हे सुद्धा पेपरला जाता जाता तुम्हाला काय काय हवं, काय नको हवं, कसल्या परिस्थितीमध्ये जायला पाहिजे हे सुद्धा सर्व तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करेन. म्हणून विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक विद्यार्थी मित्रांनी काय करायचं, हे जे अप्लिकेशन दिले Dnyanmay एज्युकेशन नागपूर, हे जे प्रत्येक विद्यार्थ्यांसमोर जे दिसतंय ना, हा प्रत्येक विद्यार्थ्यांनी काय करायचं, तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन इन्स्टॉल करा. त्यानंतर तुम्ही ही बॅच तुम्हाला दिसेल, ह्या बॅचला जॉईन करा. त्यानंतर ज्या दिवशी बॅच सुरू होणार आहे लवकरच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि ही बॅच त्याच दिवसापासून पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला लाईव्ह स्वरूपात सुरू होईल. म्हणून पहिल्या सेशन पासून कुणीही न चुकवता ह्या बॅचला जॉईन करा.
अगदी खूप बारकाईने तुम्हाला किती दिवसाचं करायचं आहे शेड्यूल सुद्धा, तुम्हाला अभ्यास, टेस्ट पेपर सर्व गोष्टी देण्याचा प्रयत्न करू. आणि प्रत्येकांच्या मार्फत तुम्हाला तुमचे डाऊट सेशन, तुमची लाईव्ह डाऊट सेशन सुद्धा घेण्यात येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही अडचण नको. आठवड्यातून आपण एक दिवस डाऊट सेशन ठेवू, खूप भरपूर प्रमाणामध्ये मिळेल मित्रांनो. तुम्ही लक्षात, फार कमी किमतीमध्ये आहे, फक्त 4999 रुपयामध्ये तुम्हाला पूर्णतः वर्षभर चालेल अशी बॅच आहे. तुम्हाला अगदी इथे दिली आहे बघा, सर्व क्लास नोट्समध्येच तुम्हाला देण्यात येईल. एक पाठ्यपुस्तकाच्या संदर्भात सहित राहणार आहे. कुठला प्रश्न कुठून आलेला आणि इथपर्यंत आपण डिस्कस करू, पण बाहेरचं कुठलंही मार्केटमधलं पुस्तक तुम्हाला सजेस्ट करणार नाही. पूर्णतः विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला नोट्स देण्याचा आम्ही प्रयत्न करू, पण त्यासाठी तुम्ही प्रवेश घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्या प्रवेशामार्फत तुम्हाला तुमचं समाधान कसं होईल याचाच आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणजे येणाऱ्या पूर्ण 2026च्या परीक्षेला तुम्हाला कशा पद्धतीने आत्मविश्वास मिळेल हे सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, की ज्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला असेल <coughs> तर त्या विद्यार्थी मित्रांनी स्वतः सुद्धा जॉईन करा, YouTube चॅनलला सुद्धा जॉईन करा, Instagramला सुद्धा जॉईन करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच Telegramला सुद्धा जॉईन करा. तुम्हाला प्रत्येक रोज अपडेट तुम्हाला मिळत राहणार आहे Telegramला. म्हणून प्रत्येक विद्यार्थी मित्रांनी आपल्या आपल्या पद्धतीने कशा पद्धतीने इतरांपर्यंत शेअर करा, इतर मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि प्रत्येकाला ह्या संधीचा लाभ मिळू द्या, हेच लक्षात ठेवा आणि स्वतः सुद्धा जॉईन करा. नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे आणि 2026 हे नक्कीच सुवर्ण संधी घेऊन येणारं वर्ष आहे आणि तसंच तुमच्यासाठी मेहनतीचं सुद्धा वर्ष आहे. म्हणून खूप मेहनत करा, येणारी पोस्ट मिळवा आणि सोबत पदापर्यंत तुमच्या ध्येयापर्यंत कसं जाता येईल आपण सोबत तयारी करू आपण. जय महाराष्ट्र.